जय शबरी माता, जय आदिवासी. तर आज दादा ते भाऊ भेटण्यासाठी मला आपल्या चांदवड तालुक्यामधून आज आपल्या शबरीमाता भिल आदिवासी कल्याणकारी संस्थेच्या शाखाची तारीख मिळण्यासाठी त्याच्यासाठी इतक्या दूर आले. मी खरंच सर्व माझ्या आदिवासी बांधवांचे धन्यवाद करतो की आपण सर्वजणांनी मला आपली सर्वांची सेवा करण्यासाठीची संधी दिलेली आहे. मी जेव्हा जिवंत आहे तर मी माझ्या भिल्ल समाजासाठी रात्रंदिवस त्यांच्या सेवेसाठी आहे. फक्त परिस्थिती माझी मनावासी नाही आहे, थोडं मागं पुढं होतं, पण जेव्हाही तुम्ही कोणीही जरी मला कॉल केला तर मी त्यांच्या मदतीला रात्रंदिवस धावून येतो. म्हणून बरेचसे काही मला कॉल येतात, काहींचे कॉल मी उचलत नाही. का होतं, मी असो बिजी सारखं, म्हणून नाराज कोणी राहू नका. आता तुम्हीच ओळखून घ्यायला पाहिजे की आपला एक अध्यक्ष महाराष्ट्र चालवतो म्हणल्या महाराष्ट्रातून फोन किती येत असते. म्हणून प्रयत्न करत जायचा, आज नाही तर उद्या फोन करत जा मला. पण मला वेळ भेटला तर मी शंभर टक्के मागं कॉल करत असतो की मला फोन कोणी केला म्हणून, नाही का, कारण की सर्वांच्या अडचणी असतात. म्हणून आपण इथून पुढं सर्वजणांना एकत्र व्हायचंय. आणि आम्ही मी महाराष्ट्रातून निर्णय घेतला की सटाणा व तिकडे ह्या तालुक्यामधून, नाशिक जिल्ह्यामधून आपण लवकरच आमचे चुलते महाराष्ट्र केसरी गुलाब पैलवान यांना आपण खासदारकीला उभे करणार आहोत आणि सर्व आपल्या आदिवासी भिल्ल बांधवांचं व आदिवासींनी पूर्ण सपोर्ट करून त्यांना निवडून आणायचंय. का की त्यांनी महाराष्ट्राचं आपलं एवढं मोठं भूषण आहे, महाराष्ट्राला पहिले महाराष्ट्र केसरी लाभलेले आहे, पण त्यांचं कोणीही विचार आतापर्यंत केला नसल्यामुळं शबरीमाता भिल आदिवासी कल्याणकारी कल्याणकारी संस्थेमधून तात्यांसाठी आपण सर्वजण विचार करू आणि एक भिलाची एकजूट करून आणि आपण येणाऱ्या भविष्यामध्ये दोन हजार चोवीसला त्या खासदार कसे होतील त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. म्हणून सर्वजणांनी एक विचाराने राहू आणि आपल्या नाशिक जिल्ह्यामधून त्यांना आपल्याला सर्वांना सपोर्ट करायचा आहे, एवढीच विनंती करतो. जय शबरीमाता, जय आदिवासी.